नमस्कार, लाडक्या बहिणींना 6वा हप्ता कधी मिळणार याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये काही नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत, ते नवीन नियम काय आहेत तेही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आपणा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्कीच बघावा आणि अशा अचूक व्हिडिओसाठी आपल्या MyMarathiDigital YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या, संपूर्ण माहिती समजून घ्या आणि तुम्हाला काही अडचण असल्यास ती अडचण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये दरमहा मिळत आहेत. यामध्ये काही नियम लागू करण्यात आलेले आहेत. लाडक्या बहिणींना पुढचा हप्ता कधी मिळणार, नेमके बदल आणि नियम तुम्हाला माहीत आहेत का, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दिवाळीच्या मुहूर्तावर सरकारकडून योजनेत पात्र असलेल्या महिलांना चौथा आणि पाचवा हप्ता देण्यात आला होता. आतापर्यंत 7,500 रुपये बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहेत आणि आता महिलांना 6व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर या संदर्भातील सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचा निकाल नुकताच लागलेला आहे आणि महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर मीडिया रिपोर्टमध्ये दिलेल्या माहितीनुसार योजनेचा पुढील हप्ता 2100 रुपये प्रति महिना मिळणार होता, परंतु 5 डिसेंबर रोजी शपथविधी सोहळा पार पडला आणि लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपयेप्रमाणे आम्ही हप्ता जमा करणार आहोत अशी माहिती समोर आली. 15 डिसेंबरनंतरचा हप्ता हा तुम्हाला 15 डिसेंबरनंतरच मिळेल असे बोलले जात आहे. काही पात्र महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत न मिळालेले पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. तर यामध्ये नवीन नियम काय आहेत हे देखील समजून आपण घेऊयात. यासाठी पात्रता नियम, ज्या महिलांना माझी Ladki Bahin Yojana अंतर्गत अर्ज केला आहे ती महिला सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता त्या महिलांचे वय 21 ते 65 वर्षामध्ये वय हे महिलेचे असले पाहिजेत. बँक खाते असणे आवश्यक आहे आणि बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे अनिवार्य आहे. बँक खाते मोबाईल क्रमांक आधार कार्डला लिंक असावा. आता लाडक्या बहिणींना हप्ता 15 डिसेंबरपर्यंत मिळणार आहे आणि काही महिलांना आता 15 डिसेंबरपर्यंत दिला जाणारा हप्ता हा लवकरच त्यांना दिला जाणार आहे. 15 डिसेंबरपर्यंत तुम्हाला हा हप्ता नक्कीच मिळणार आहे आणि ज्या महिला पात्र होत्या त्यांना आतापर्यंत जे पैसे मिळाले नव्हते ते पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हे होतं छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कसा वाटला ते सांगा आणि तुमच्या मनातील जे प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. तर भेटूयात मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.